नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest संचालक मानवत. आज आपण श्री कुलकर्णी सर यांच्याकडे आलो आहोत. यांना ॲग्रोनेटच्या माध्यमातून आपण ग्रेडिंग आणि क्लिनिंग मशीन दिली होती. 3 वर्षापूर्वी आपण यांना मशीन दिलेली आहे आणि त्याची माहिती घेण्यासाठी इथं आलो आहोत आपण. तर आपण जास्त वेळ न घेता त्यांची चर्चा करू. सर, आपण ही 3 वर्षापूर्वी ही मशीन घेतली, तर ह्या मशीनबद्दल सर्व व्यापारी बांधवाला सांगा की तुम्हाला काय अनुभव आला. तर सर्वप्रथम मी तुम्हाला विचारू शकतो की आपलं फर्मचं नाव सांगा.
मी विनायक कुलकर्णी, मानवत.
अच्छा,
माझ्या फर्मचं नाव आहे Jai Bhavani cleaning and grading unit.
तर आपण 3 वर्षापूर्वी जेव्हा ही मशीन घेतली तर त्या आपण हीच मशीन का घेतली?
मी यापूर्वी पारंपरिक मशीन माझ्याकडे होती, परंतु त्याला जागा जास्त लागत होती, त्यांचे मशीनची संख्याही जास्त होती, मोटारीची संख्या, एलिव्हेटरची संख्या ही सर्वात जास्त होतं आणि साहजिकच मग त्यामुळे मेंटेनन्सही वाढलं होतं.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं,
त्यामुळं मला यूट्यूबवर किंवा बारते साहेबाकडून मला माहिती कळाली आणि ह्या कंपनीचे मी यूट्यूबवर ही माहिती मिळवून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला.
अच्छा अच्छा, बरं. मला एक सांगा, आता तुम्ही भारतातल्या जवळपास दौरा करून सगळ्या मशीन बघितल्या, तर ह्या मशीनमध्ये डिफरन्स काय वाटतो तुम्हाला आपल्या मशीनमध्ये आणि दुसऱ्या मशीनमध्ये?
हा, पारंपरिक मशीन आहेत किंवा भारतामधील ज्या मशीन आहेत त्यांना वेळ लागतो, मजूर जास्त लागतात.
हां, अच्छा अच्छा, हां,
इथं तसं नाही. इथं एकदा गव्हाणीमध्ये माल टाकला की 100% ॲटोमॅटिक आहे.
अच्छा, बरं,
केवळ आपल्याला बाहेरून माल मोजण्यापुरताच एक लेबर लागतो, लेबरही कमी लागतात आणि दुसऱ्या युनिटला बरंच वेस्टेजही जातं, इथं वेस्टेज जात नाही.
अच्छा, बरं, अच्छा अच्छा.
त्यामुळे मला ही
एकंदरीत तुम्हाला लेबर कमी लागतात. आणि इलेक्ट्रिसिटी बद्दल काय तुमचा अभ्यास आहे? भारतातल्या मशीनमध्ये याचा डिफरन्स काय?
75% इलेक्ट्रिसिटी वाचली माझी.
म्हणजे भारतातली जर मशीन घेतली असती त्याच्या 75% जास्त भारतातल्या याला लागतात, याला 75% कमी लागतात.
हां, कमी लागते, बरोबर.
म्हणजे लेबर लागतं कमी लागतं, इलेक्ट्रिसिटी कमी लागतं. आणि मजुराबद्दल काय, आपलं मेंटेनन्स बद्दल काय मत?
मग मेंटेनन्स तर झिरो मेंटेनन्स आहे, काहीच नाही, कधीच नाही.
3 वर्षात आपल्याला किती मेंटेनन्स लागला? म्हणजे एकंदरीत मजूर, त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटी आणि मेंटेनन्स हे तुम्ही भारतातल्या मशीनपेक्षा तुम्ही 75-80% हे चांगलं आहे.
चांगलं आहे.
तर एकंदरीत तुम्ही आपल्या भारतातील व्यापाऱ्याला काय सांगता ह्या मशीनबद्दल?
ही पारंपरिक मशीन ज्या आहेत त्याच्यापेक्षा ही 100% चांगली मशीन आहे ही, त्यामुळं मी तर हीच रिकमेंड करेल.
अच्छा अच्छा, बर. तर मित्र हो, Agronest संचालकानं पूर्ण जगाचा अभ्यास करून ही मशीन आणलेली आहे. अल्माज म्हणून कंपनी आहे, याची पूर्ण ओनर डीलरशिप भारताची ॲग्रोनेस्टकडे आहे. जगातल्या 60 देशामध्ये 20 वर्षापासून ह्या मशीनचं काम चालू आहे. अत्यंत क्वालिफाईड झालेली, अत्यंत पूर्ण जे काही नॉमिनेज आहेत त्याच्यावर यशस्वी ठरलेली आणि पूर्ण जगभर काम असलेली ही अल्माज कंपनी आपण भारतात ॲग्रोनेटच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. आणि याचा फायदा भारतातील सर्व जे काही व्यापारी आहेत, शेतकरी आहेत त्यांना व्हावा. कृषी विद्यापीठाला सुद्धा आम्ही मशीन दिलेली आहे, पुण्याला सुद्धा मशीन दिलेली आहे. तर याच माध्यमातून सर्व व्यापारी बांधवांना या मशीनला एकदा भेट द्यावी आणि आपली इलेक्ट्रिसिटी, मेंटेनन्स, मजूर खर्च अत्यंत नाममात्र प्रमाणात लागतो आणि त्यामुळं एक तर इजेची बचत होती, लेबरची बचत होती आणि मेंटेनन्स तर शून्य मेंटेनन्स आपण ऐकलाच आहे. तर आपण या मशीनला भेट देण्यासाठी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा सरशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि आपण मशीन बघण्यासाठी इथे येऊ शकतात. आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा पत्ता मानवत येथील मोंढा, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
हां, अच्छा, आणि मोबाईल नंबर?
आणि मोबाईल नंबर 8788147570.
या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि कंपनीशी जर कॉन्टॅक्ट करायचा असेल 8379898996 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आपण परत एकदा मशीन बघू शकतो सगळी आणि अत्यंत कमी जागेमध्ये, अत्यंत कमी खर्चामध्ये, अत्यंत कमी लेबर लागतात आणि एकदम क्वालिटीचा माल निघतो. 9 ग्रेड निघतात, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे ग्रेड काढू शकतात. आणि व्यापारी दृष्टिकोनातून, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत उपयुक्त अशी ठरलेली मशीन आहे. जगभर या मशीनचं काम आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. आपण कॉन्टॅक्ट करायचा असेल तर परत एकदा सांगतो, कंपनीचा कॉन्टॅक्ट करायचा असेल तर 8379898986 या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.